नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये नानखटाई करून दाखविणार आहे. त्याकरिता अगोदर परातीमध्ये पाऊण वाटी साजूक तूप घालते. तूप घट्टच घ्यायचे, पातळ घेऊ नये. फेटून घेते. तूप 7-8 मिनिट फेटून घ्यायचं. डालडा सुद्धा वापरू शकता. तूप फेटले की हलके होते. हलकं होतपर्यंत तूप फेटायचं. तूप फेटून झाले. ही पिठी साखर आहे. पाऊण वाटी पिठी साखर घालते. यातली थोडी साखर घेऊन फेटायची. साखर पूर्ण फेटायला 5-7 मिनिट लागतात. साखर थोडी थोडी तुपामध्ये मिक्स करायची व फेटायची. पूर्ण फेटून झाली की हलकी होते. हलकं होतपर्यंत फेटायचं. यात वाटीभर पिठी घालते. मी शेवयाकरिता गहू ओलवले होते, त्यातीलच ही पिठी आहे. थोडी थोडी करून घालायची व फेटायची. पिठी म्हणजेच घरी केलेला मैदा. विकतचा मैदा किंवा कणिकही वापरू शकता. पूर्ण फेटून झालं. यात अर्धी वाटी रवा घालते. हा रवा ओलवल्या गव्हामधीलच आहे. मी ओलवल्या गव्हामधील रवा पिठी वापरली. केवळ कणकीचीही नानखटाई करू शकता. जास्ती फेटलं की नानखटाई हलकी व ठिसूळ होते. रवा थोडा थोडा घालून मिक्स करते. 2 चमचे खोबऱ्याचा किस घालते. रवा व खोबऱ्याच्या किसामुळे नानखटाई ठिसूळ व भुसभुशीत होते. चवीपुरते मीठ, अर्धा चमचा विलायची पूड. सर्व साहित्य मिक्स करते. 1 वाटी पिठी, अर्धी वाटी रवा, पाऊण वाटी तूप, 1 वाटी पिठी साखर. सर्व साहित्य एकाच वाटीने घ्यायचं. छान मळून घ्यायचं. यात 2 चमचे बेसन घालू शकता. पूर्ण मळून झालं, बाजूला करते. गॅसवर इडली कुकर ठेवला. यात 2 वाटी मीठ घालते. मीठ 7-8 मिनिट फुल फ्लेमवर गरम होऊ द्यायचं. मीठ प्लेन करून घेते. झाकण ठेवते. अर्धा चमचा साजूक तूप घालूया. फेटून घेते. यात अर्धा चमचा सोडा घालते. फेटून घेते. हलकं झालं, छान मिक्स झालं. कणिक किंवा मैदा चाळता त्याच वेळी त्यात सोडा घालून चाळून घ्यायचं. पिठी सोड्यामध्ये घालून थोडी थोडी मिक्स करते. पिठी अगोदरची चाळलेली होती, त्यामुळे सोडा त्यात घालून चाळला नाही. मिक्स झाले, छान नरम झाले. इडली प्लेटला तेल लावून घेतलं. आता नानखटाई करू. हे बघा, एवढा गोळा घेतला, गोल करून घ्यायचा, प्रेस करायचं. इडली प्लेटमध्ये ठेवते. चारही ठेवते. त्यावर बदाम, काजू, पिस्त्याचे काप लावते. ठेवल्यावर थोडं प्रेस करायचं. हे बघा, 7-8 मिनिट झाले. हात ठेवला तर मीठ गरम लागते. ही प्लेट इडली स्टँडमध्ये ठेवते. यावर चेरीही लावू शकता. प्लेट केवळ वरचीच ठेवायची. अगोदरच्या प्लेटवर ठेवले तर करपते, त्यामुळे वरचीच प्लेट ठेवायची. ही प्लेट 5-7 मिनिट सिमवरच होऊ द्यावे. नंतर एक वेळा बघायचे. गॅस बंद केल्यावर 2-3 मिनिटांनी नानखटाई काढायची. नानखटाई बघू.
अलगद सरकते. रंग लालसर तांबूस छान आला आहे. काढून घेते. अलगद सरकते. अगोदर सरकवून बघायची. जर सरकत नसेल तर चाकूने काठाकाठाने उकड करायची, तुटणार नाही. नंतरच काढायची. एकसारख्या होतील. नानखटाई परत एक वेळ करून दाखविते. एवढा गोळा घ्यायचा, थोडं चापट करायचं, त्यावर पिस्ता, काजू, बदाम ठेवून प्रेस करायचं. प्लेटला तेल लावून घेतलं, त्यावर एक एक नानखटाई ठेवते. गोळे सारखे करायचे. नानखटाया एकसारख्या होतील. प्लेट ठेवू, त्यावर झाकण ठेवते. मंद जाळावर 5 ते 7 मिनिट होऊ द्यायचं. नानखटाई बघू, अलगद सरकते. हे बघा, छान झाली. अगोदर सरकवून बघायचं. जर सरकत नसेल तर चाकूने काठाकाठाने उकड करायची, तुटणार नाही. गॅस बंद केल्यावर 2-3 मिनिट ठेवायची. नंतर नानखटाई काढायची. छान खमंग खरपूस तांबूस ठिसूळ नानखटाई तयार झाली.